नमस्कार मित्रांनो, Craft & Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. बरेच दिवस झाले लॉंग व्हिडिओ माझ्याकडून टाकणं झाला नाही आहे, शक्य झालं नाही. आज परसबागेची अशीच फेरफटका मारूया, तसंच इथल्या नवीन पदार्थांबद्दल, झाडांबद्दल आपण माहिती घेऊया. हे देशी गुलाब आहे आणि पुढे आपण बघूया तुरीचं झाड, जे कोकणातल्या लोकांना अजिबात माहिती नसेल की तुरीचं झाड कसं दिसतं. तर हे तुरीचं झुडूप आहे आणि त्याला ह्या शेंगा लागलेल्या आहेत. पिवळ्या रंगाची छान अशी फुलं लागलेली असतात आणि त्याला अशा लांब लांब छोट्या छोट्या शेंगा, त्यात ती दाणे धरले जातात. सध्या हिवाळा आहे तर तुरीचा सध्या हंगाम चालू आहे, त्याच्यामुळे तुरीच्या दाण्यांची आमटी म्हणा किंवा इतर पदार्थ सतत घरी होत असतात. हा आंबट चुका आहे. आंबट चुका बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे कोकणात किंवा बऱ्याच ठिकाणी नाही पिकत. तर आंबट चुका त्याच्या नावातच आंबटपणाचा आपल्याला माहिती होते की हे आंबट आहे भाजी. तुरीच्या डाळीत म्हणा किंवा चणा डाळीत खूप छान लागते. पुढे मी त्याचा व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. आणि हे तुरीच्या झाडाचे अगदी छोटे छोटे फुलं असतात आणि शेंगा सध्या धरते आहेत त्याला, म्हणजे आता चांगल्या काही शेंगा तयार झाल्या आणि फुलंसुद्धा याला बघायला मिळत आहेत. साधारण फेब्रुवारीमध्ये हे पीक पूर्ण तयार होतं, फेब्रुवारी मार्चपर्यंत, आणि तेव्हा त्याची कापणी होऊन झोडपणी होते. नंतर तुरी ज्या आहेत त्या आपल्याला मिळतात. तर हा आंबट चुका असा आम्ही काढून घेतोय, पानं तोडून घेतोय, जेणेकरून नंतर पुन्हा त्याच्या राहिलेल्या खोडांवर पुन्हा पानं फुटतात आणि पुन्हा त्या भाजीचा आपण वापर करू शकतो. परसबागेत अशा अनेक भाज्या आई लावत असते. आता यावर्षी तिने हे चेरी टोमॅटोचं झाड आहे, इथे खायच्या पानांचा वेल नागवेल आहे, सुपारीचे झाडं आहेत. सुपारीचं झाड कोकणातूनच मी इथे विदर्भात आणलं होतं आणि नंतर आम्ही ते लावलं. अजून त्याला सुपाऱ्या धरल्या नाहीत, पण माहिती नाही पुढे काय होते. इथे ऊसाचे 2-3 पेर लावलेले आहेत. तुळशीचे झाडं आहेत भरपूर, जास्वंदाचं, आंबा, असं अनेक पुढच्या घरासमोरची जी बाग आहे त्याच्यामध्ये लावलेले आहेत. आणि घरामागे जी बाग आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारची वेगवेगळी झाडं आहेत. मागच्या साधारण पावसाळ्यात मी त्याचा एक ब्लॉग बनवला होता, तो मी पोस्ट केलेला आहे. हा वेल जो आहे तो आहे लाल भोपळ्याचा, छान टवटवीत पानं असलेला हा लाल भोपळ्याचा वेल आणि त्याच्या शेजारी आहे चेरी टोमॅटोचं झाड. तर चेरी टोमॅटोची बरीच झाडं होती आणि त्याला छान अशी छोटी छोटी टोमॅटो लागतात. त्याचा वापर तुम्ही भाजीसाठी, चटणीसाठी किंवा नुसती मुलं तर लहान मुलं आमच्या घरातली ती अशीच पिकले की तोडून खातात. आता ही ताई माझी इथे भाजी सगळी पानं जी आहेत ती तोडून घेते, नंतर आम्हाला त्याची भाजी बनवायची. आणि ही इथे तुम्हाला छोटी छोटी याला चेरी टोमॅटोज दिसतील.
तर आता याचंही बी बरेच म्हणजे बी मोड झाल्यासारखं झालं होतं, पण पुन्हा आम्हाला ते बी मिळालं आणि त्याची झाडं लावलेली. तुरीचं झाड जे आहे ते फार असं मोठं होत नाही, हे साधारण झुडपासारखं त्याचं होतं. आणि ह्या आतमध्ये त्याच्या आत्ता नुकत्याच शेंगा कोवळ्या आहेत सध्या, पण आतमध्ये छान त्याच्या दाणे धरतात. 4-5 दिवसात त्याचे दाणे चांगले होतील. आणि हा आहे आमचा देशी गुलाब. तर अतिशय सुंदर रंग आणि काय म्हणतात सुगंध असलेलं हे झाड आहे. आणि हे मध्येच शोचं झाड आहे. आता ही भाजी पूर्ण तोडून झालेली आहे, कापून झालेली आहे. आता याची भाजीचा व्हिडिओ मी नक्की पुढे पोस्ट करणार आहे. दिवाळी आत्ताच हा लेट पोस्ट करते मी, दिवाळीमधला हा व्हिडिओ आहे. आणि रांगोळ दिवाळीची आम्ही काढलेली होती. हे माझं माहेर आहे विदर्भातलं. हा माझा भाचा आहे उज्ज्वल. आणि आता आपण थेट किचनमध्ये जाऊया आणि पुढचा व्हिडिओ मी या भाजीचा नक्की पोस्ट करेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.